आणि यानंतर एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात. शिर्डी मतदारसंघात काल सकाळी सकाळीच मतदानाच्या रांगेत मोठ्या प्रमाणात तरुणांची गर्दी होती आणि त्यावरूनच बोगस मतदान झाल्याचा आरोप काँग्रेसच्या उमेदवारानं केलाय. त्याची शहानिशा करायला काँग्रेसच्या उमेदवार प्रभावती घोगरे स्वतःच बूथना भेटी देऊन या ठिकाणी पाहणी करू लागल्यात. पुढे नेमकं काय घडलं पाहूयात या रिपोर्टमधून.
आ, कौन सी लोनी है? क्या नाम है आपका?
कोरड्यात तोडल्यासारखे त्यांच्या हाजऱ्या लागतात. त्यांची प्रॅक्टिस ठेवतील.
नाव काय? आडनाव? रुको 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 रुको, ताई, बात तो करो, बात तो करो म्हणजे.
कॉलेजमधल्या मुलांची ही चौकशी करतायत शिर्डी मतदारसंघातल्या उमेदवार प्रभावती घोगरे. प्रभावती घोगरे या शिर्डीतून काँग्रेसच्या उमेदवार आहेत. सकाळी मतदान केल्यानंतर त्या कॉलेजमधल्या तरुण तरुणींना प्रश्न विचारतायत, कारण हे सगळे बोगस मतदार असल्याचा घोगरे यांचा आरोप आहे.
आ, कौन सी लोनी है? क्या नाम है आपका?
कोरड्यात तोडल्यासारखे त्यांच्या हाजऱ्या लागतात. त्यांची प्रॅक्टिस ठेवतील. या पोस्टर आलेले गव्हर्नमेंटचे. Thank you.
नाव काय? आडनाव? रुको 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 रुको, ताई, बात तो करो, बात तो करो म्हणजे.
शिर्डीमधल्या कॉलेजमध्ये असलेल्या मुलांना स्थानिक रहिवासी दाखवून त्यांच्याकडून बोगस मतदान करून घेतल्याचा घोगरे यांचा आरोप आहे.
तर कॉलेजचे सर्व विद्यार्थ्यांचं जे engineering, medical, D pharmacy, B pharmacy सर्व त्यांचे त्यांना यांचं मतदान इथे करून घेतलेलं आहे. ते इथले नागरिक आहे असं दाखवलं, वास्तविक ते इथले नाही ते विचारलं तर. आणि सकाळी सातलाच सुरू केलं मतदान. तीन चार हजार मुलं मुली येथेच गर्दी, तिथे सगळे मुलंच, त्यांना मराठी येत नाही. आणि एकच ते म्हणायचे, त्यांना विचारलं की तुम्ही कुठले? आम्ही बिरोबा जवळ राहतो. त्यांना बिरोबा काय हे पण माहिती नाही. म्हणजे सत्तेचा गैरवापर. मला तर असं पण ऐकू आलं की एका मुलीला तीन तीन मतदान करण्याचं, नेल रिमूव्हरने शाई पुसायची आणि मतदान करायचं, अशा पद्धतीने सांगण्यात आलेले आहे.
तर घोगरे यांना पराभवाची भीती वाटत असल्यानंच असे आरोप होत असल्याचं विखे पाटलांचं म्हणणं आहे.
असं आहे की ज्यावेळी उम-, विरोधी उमेदवाराला आपला स्व-, स्वतःचा पराभव मोठ्या फरकाने होणार आहे हे त्यांना जेव्हा समजतं मग त्यावेळी अशा मग कुरापती काढत असतात. पण त्या, त्यामुळे त्यांचं मतदान कोणी रोखू शकत नाही. शेवटी जो भारतीय नागरिक आहे त्याला त्याच्या, त्याला हे मतदानाचं, मतदानाचं स्वातंत्र्य दिलंच आहे.
निवडणूक अधिकाऱ्यांनीही घोगरे यांचे आरोप फेटाळून लावले.
शिर्डी विधानसभेमध्ये परराज्यातील विद्यार्थी विद्यार्थ्यांकडून मतदान या आशयाची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. याबाबत अधिक चौकशी केली असता सदरच्या विद्यार्थ्यांचा सर्वसाधारण रहिवास हा त्या ठिकाणचा आहे आणि ते रीतसर मतदार आहेत, त्यामुळे ह्या बातमीमध्ये तथ्य नाही.
शिर्डीमध्ये भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध काँग्रेसच्या प्रभावती घोगरे असा सामना होतोय. शिर्डीतून राधाकृष्ण विखे पाटील आठव्यांदा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून प्रभावती घोगरे रिंगणात आहेत. प्रभावती घोगरे शरद पवार गटाच्या नेत्या आहेत. मात्र ही काँग्रेसची पारंपरिक जागा असल्यानं घोगरे काँग्रेसच्या तिकिटावर लढतायत. प्रत्यक्ष फील्डवर उतरून घराघरातल्या समस्या जाणून घेणाऱ्या अशी प्रभावती यांची ओळख आहे. शिर्डीच्या आसपासच्या परिसरात बरीच महाविद्यालयं आहेत. शिर्डी मतदारसंघातल्या मतदान केंद्रात एक गठ्ठा तरुणांची उपस्थिती दिसत होती. मात्र यामागे नक्की काय, घोगरेंच्या आरोपात तथ्य आहे का, हे चौकशीनंतरच समजणार आहे. Sunil Dawange, N D T V Marathi, Shirdi.
रुको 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 रुको, ताई, बात तो करो.